श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, Jayshree Marathi recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महिनाभर टिकणारा असं स्नॅक्स बनवत आहोत. तर मुलं आता घरी असतात, उन्हाळा आहे आणि उन्हाळा आहे तर दिवस मोठा असते, तर त्यामुळे मुलं, मुलांना थोड्या थोड्या वेळाने काहीतरी खायला पाहिजे असतं. तर मुलं बिस्किट वगैरे मागतात, तर त्यापेक्षा हे स्नॅक्स अगदी पौष्टिक आहे. तर त्यासाठी मी इथं आपण जो पोहा बनवतो तो घेतला एक वाटी आणि नंतर दालवा घेतलं अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी घ्यायचं. दोन मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचं, जास्त वेळ भाजायचं नाही, अगदी दोनच मिनिटं आपल्याला थोडं भाजून घ्यायचं याला. गॅस कमी ठेवायचा. नंतर थोडं थंड करून मिक्सरच्या भांड्याला छान बारीक करून घ्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला फिरवायचं आपल्याला. ते मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेत आहे. इतपत आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. त्यानंतर एक चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये आपण बनवून घेतलेले पूर्ण प-, सारण टाकून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ चाळणीने थोडं मी गाळून घेतलं पूर्ण हे. त्यानंतर लाल मिरची पावडर एक चम्मच, एक चम्मच चवीप्रमाणे मीठ, एक चम्मच हल्दी पावडर, त्यानंतर जिरं एक चम्मच. हे स्नॅक्स तुम्ही महिनाभर टिकवून ठेवू शकता आणि खूप पौष्टिक सुद्धा आहे. त्यानंतर ओवा टाकला अर्धा चम्मच, एक चम्मच तीळ, त्यानंतर एक चम्मच काळे तीळ मी टाकून घेत आहे. माझ्याकडे आहे म्हणून, तुमच्याकडे असतील तर टाका, नाहीतर तुम्ही हे व्हाईट तीळ तुम्ही थोडेसे अजून जास्त टाकून घ्या. त्यानंतर बटर घेतलं दीड चम्मच. बटर थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं. तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचं मोहन टाकलं तरी चालते, फक्त तेल तापलेलं असलं पाहिजे. आणि हाताने छान पूर्ण ड्राय मिक्स करून घ्यायचं छान. पूर्ण सारण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे स्नॅक्स आपलं महिनाभर टिकून राहते. त्यानंतर एक गंज घ्यायचा आणि गंजामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं. पाणी जास्त उकळायचं नाही, थोडं हलकं गरम करून घ्यायचं फक्त.
इथे मी एकच ग्लास पाणी घेतलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. एकाच वेळेस पूर्ण पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि थोडा सॉफ्ट असा डो आपल्याला लावून घ्यायचा. जास्त पातळही नसला पाहिजे आणि जास्त घट्टही नसला पाहिजे. जसं आपण पोळीसाठी लावतो तसंच. इथं मी कणिक छान लावून घेतलं. एक चमच तेल टाकून घेत आहे हाताला चिपकू नये म्हणून. परत एकदा छान मिक्स करून घेत आहे. आणि याचे दोन भाग करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर एक सोऱ्या घ्यायचा, सोऱ्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याच्याने हे बॅटर आपल्याला सोऱ्याला चिपकत नाही. आणि थोडं थोडं करून कणिक आपलं त्यामध्ये टाकून घ्यायचं. इथं मी तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी. थोडं हलकं तेल मी इथं गरम करून घेत आहे. जास्त तेल गरम करायचं नाही. आणि आपण जे चकलीसाठी चाळणी वापरतो ती चाळणी मी सोऱ्याला लावून घेतलेली आहे. तर डायरेक्ट आपल्याला छान चकलीने चकल्यासारख्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं तेलामध्ये. आणि दोन ते तीन मिनिटं छान आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा, जास्त कमी नाही आणि जास्त मोठाही नाही ठेवायचा गॅस. आणि थोडं दोन मिनिटं तळल्यानंतरच याला चम्मच द्यायचा आपल्याला, नंतरच खाली खालीवरी करायचं. टाकल्याबरोबर जर तुम्ही चम्मच लावला तर ते तुटू शकते, त्यामुळे थोडं एक दो दोन मिनिटानंतर चम्मच द्या त्याला. बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर झाला. तशाच पद्धतीने परत सुद्धा टाकून घेत आहे मी. आता मी ताटामध्ये टाकून घेतले होते आणि नंतर तेलामध्ये टाकत आहे. तुम्ही अशाही प्रकारे करू शकता किंवा तेलातही डायरेक्ट टाकू शकता. पण एक परतन तळेपर्यंत आपल्याला इथं दुसरं काम होते आपलं, वेळ कमी लागते अशाने. आणि इथे छान मी सर्व नमकीन आपलं तळून घेतलं. हे नमकीन तुमचं महिनाभर राहते, तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता.
आणि संध्याकाळच्या छोट्याशा भुकासाठी सुद्धा परफेक्ट स्नॅक्स आहे, तर नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान असं खरपूस मी इथे तळून घेतलं. एका भरणीमध्ये छान भरून घ्यायचं आणि महिनाभर अगदी छान असं टिकून राहते. पण महिनाभर हे राहतच नाही, कारण मुलं नक्कीच संपवतात. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.